नमस्कार, मी सागर धोंडीराम जगधने. माझं वय 44. माझी मिसेस शुभांगी सागर जगधने. आमच्या लग्नाला 12 वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही बरेच वर्ष ट्राय करत होतो नॅचरली प्रेग्नन्सीसाठी, पण आम्हाला कुठं यश मिळालं नाही. तर आम्ही Progenesis सेंटरमध्ये ऐकलं होतं, आम्ही टीव्हीवरती पण बघितलेलं, साम टीव्हीवरती आणि पेपरमध्ये पण वाचलेलं, त्यामुळे आम्ही इथं आलो.
नमस्कार, माझं नाव Subhadra Sagar Jagadhane. माझं वय 39. आम्ही खूप ट्राय केलं प्रेग्नन्सीसाठी, खूप ट्राय केलं, पण आम्हाला काही यश नाही आलं. मग आम्ही ॲडव्हर्टाईज बघितली झी मराठीवरती, तेव्हा आम्ही इथे येऊन आमची ट्रीटमेंट चालू केली.
आणि पहिल्याच वेळेला आम्हाला पहिल्याच सायकलमध्ये आम्हाला रिझल्ट मिळाला, पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला.
पॉझिटिव्ह रिझल्ट तर आम्हाला आता पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे. तर सगळे स्टाफ वगैरे खूप छान आहे, डॉक्टर पण खूप छान आहे, सपोर्ट वगैरे खूप छान केलं, ट्रीटमेंट वगैरे खूप छान केली.